नमस्कार मित्रांनो, नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पाच्या आखणीस तसेच हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यास आणि यासाठीच्या भूसंपादनाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्गाबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नागपूर ते गोंदिया सध्याच्या महामार्गाने पोहोचण्यासाठी साधारणपणे तीन तासांपेक्षा जास्त वेळ लागतो. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्गाच्या अंमलबजावणीद्वारे प्रवासाचे अंतर पंधरा किमीने कमी होऊन प्रवासाचा कालावधी सव्वा तासांवर येणार आहे. हा महामार्ग नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील एकूण दहा तालुके, एकशे पंधरा गावातून जात आहे. यामध्ये सव्वीस उड्डाण पूल, प्राण्यांसाठी आठ अंडरपास, पंधरा मोठे व त्रेसष्ट लहान पूल, एकाहत्तर कालवा क्रॉसिंग आदींचा समावेश आहे. गवसी, पाचगान, ठाणा, रोटरी, पांझरा, पालडोंगरी, लोहरी व सावरी अशा आठ ठिकाणी इंटरचेंज असणार आहेत. नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे सातशे एक किमी लांबीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. हा महामार्ग गोंदियापर्यंत विस्तारण्यात येत आहे. समृद्धी महामार्गाचा भाग असलेल्या नागपूर गोंदिया प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्गाच्या एकशे बासष्ट पॉईंट पाचशे सत्याहत्तर किमी लांबीस यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये नागपूर बाह्यवळण मार्गावरील गावसी मनापूर इंटरचेंजपासून लोधी तोळापर्यंत, नागपूर ते भंडारा बहात्तर पॉईंट पाचशे किमी, भंडारा ते गोंदिया बहात्तर पॉईंट सहाशे, तिरोडा जोड रस्ता तीन पॉईंट सहाशे पासष्ट किमी आणि गोंदिया बाह्यवळण रस्ता तेरा पॉईंट सातशे बारा किमी अशा एकूण एकशे बासष्ट पॉईंट पाचशे सत्याहत्तर किमी लांबीचा रस्ता बांधण्यात येणार आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यास मान्यता देण्यात आली. या प्रकल्पासाठी भूसंपादनाची कार्यवाही महामंडळामार्फत करण्यास मान्यता देण्यात असून त्यासाठी तीन हजार एकशे बासष्ट पॉईंट अठरा कोटीच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. या द्रुतगती महामार्गामुळे दुर्गम, मागास व आदिवासी बहुल भाग नागपूर मुंबईशी जोडला जाणार आहे. यामुळे भंडारा, गोंदिया जिल्ह्यांच्या विकासाला गती मिळणार आहे. आदिवासी क्षेत्र मुख्य प्रवासाशी जोडले जाऊन त्या परिसराचा सामाजिक व आर्थिक विकास होण्यास मदत होऊन नवीन उद्योगास चालना मिळेल. यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. तर मित्रांनो, ही होती नागपूर गोंदिया द्रुतगती महामार्गाबद्दलची संपूर्ण माहिती. धन्यवाद.